श्रीराम समर्थ श्रीराम. भाग एकशे पाच. श्री महाराज जन्मजात पुढारी होते. आपल्या अनुयायांच्यावर पोटच्या मुलांप्रमाणे ते प्रेम करायचे. त्यांच्यापाशी कडक शिस्त कधी नव्हती हे खरं, पण कोणाचीही गैरवागणूक त्यांनी चालू दिली नाही हेही तितकंच खरं. योग्य मार्गदर्शन करण्यासाठी लागणारा सारासार विचार, धोरण, युक्ती, जवळची वाट, सहानुभूती वगैरे सर्व गुण त्यांच्यापाशी होते. त्यांना पश्चात्तापाचा प्रसंग कधी आला नाही. ज्या माणसाला त्यांनी एकदा जवळ केला त्याचंच त्यांनी सर्व सोसलं, नव्हे त्याच्यामुळे येणारे अपवाद देखील त्यांनी प्रसन्न मनाने सोसले. म्हणून त्यांचा मनुष्य सहसा त्यांना सोडून गेला नाही. तसंच त्यांनी पूर्व परंपरा कधी सोडली नाही. मागच्या लोकांनी जे जे चांगलं आणि उपयुक्त करून ठेवलं आहे ते आपण का वाया घालवावं, म्हणून चांगलं जुनं कायम ठेवून त्यामध्ये चांगल्या नव्याची भर घालावी. प्रत्येकाने आपलं जीवन पूर्ण रसमय बनवलं पाहिजे असं त्यांचं सांगणं असायचं. जीवनाला उंची आणि व्यापकता आणून प्रत्येकाने शेवटपर्यंत हौसेने जीवन जगत राहिलं पाहिजे. आचार, विचार, उच्चार यांमध्ये संगती ठेवून जे भगवंताकडे नेणारं असेल त्याचा पुरस्कार करावा आणि भगवंतापासून दूर नेणारं असेल त्याची उपेक्षा करावी, हे महाराजांचं जीवनविषयक तत्वज्ञान होतं. भरपूर खावं, भरपूर प्यावं, भरपूर खेळावं, हसावं, रमावं, पण त्यामध्ये भगवंताला न विसरावं असं ते सांगायचे. जीवनामध्ये जे जे उच्च, प्रौढ, अभिजात, भव्य, उदात्त आहे ना, त्याची त्यांना आवड होती. महाराजांनी आपल्या चारित्र्याने लोकांना धडा घालून दिला. विचाराने संसाराचे अंतरंग शोधून काढायला शिकवलं. भगवंताच्या निष्ठेने जीवनातील बऱ्या वाईट प्रसंगांना टक्कर द्यायला तयार केलं. संस्कृतीचे, धार्मिकपणाचं बीज मनात रोवलं आणि आपल्या प्रत्येक माणसाला आत्मोन्नतीकडे सम्मुख करून वागण्याचं भाग्य या जन्मातच दिलं. जीवनाच्या क्षणभंगुरत्वाची जाणीव असल्याने हाती आहे तोपर्यंत प्रत्येकाने भगवंताचा शोध घ्यावा ही अखंड तळमळ त्यांना लागलेली होती. भगवंताच्या नामाचा आधार धरून सर्वांनी भगवंताच्या आनंदाचा अनुभव घ्यावा यासाठी हा महापुरुष जन्मभर खटपट करीत राहिला. महाराजांनी लोकांना शिकवण्याचा कधी वीट मानला नाही. कष्ट करताना ते कधी त्रासले नाहीत. त्यांनी चुकून देखील कधी परपीडा केली नाही. दुसऱ्याचं उणं पाहून ते कधीही हसले नाही. कोणाचं उणं त्यांच्या मागे त्यांनी कधीच काढलं नाही. शरण आलेल्या निंदकाला त्यांनी कधीही दूर लोटलं नाही. स्वतःच्या प्रौढीची गोष्ट त्यांनी कधीही सांगितली नाही. आलेल्या माणसाला खायला घातल्याशिवाय त्यांना कधी परत जाऊ दिलं नाही. स्वतः सिद्ध होते तरी त्यांनी साधन कधी सोडलं नाही.
लोकसंग्रहामुळे पुष्कळ ऐश्वर्य पुढे आलं, तरी आपली विरक्त आणि निरपेक्ष वृत्ती त्यांनी कधी सोडली नाही. आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी एका भगवंताच्या नामाशिवाय दुसरं साधन त्यांनी कधी सांगितलं नाही. महाराजांच्या ठिकाणी काही गुण असे होते की सामान्य मनुष्यानी जर त्यांचा अभ्यास केला ना तर त्याचा प्रपंच तर उत्तम होईलच होईलच होईल, पण त्याची पारमार्थिक उन्नती देखील त्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही. अशा गुणांपैकी पहिला गुण म्हणजे साधी वृत्ती. ऐश्वर्य, ऐशाराम, बडेजाव यांचा त्यांना अगदी मनापासून तिटकारा होता. लोकसंग्रहापूर्वी तर त्यांची राहणी फार साधी होती, पण गुरुत्व धारण केल्यानंतर त्यांनी आपली साधी वृत्ती सोडली नाही. त्यांचे कपडे अगदी साधे असायचे, त्यांचं खाणं अगदी साधं, बोलणं साधं, पुष्कळ साधी आणि हलकी कामं ते स्वतः करायचे. रामाच्या पुढे झाडून काढणं, कधी कधी तिथे सारवणं, मंडळींना स्नान घालणं, त्यांना जेवायला वाढणं, शेतामध्ये खणायचं, नांगर धरायचा, गायींचा गोठा साफ करायचा, अशी कामं, साधी साधी कामं महाराज नेहमी स्वतः करायचे. आपली योग्यता, आपला दर्जा काय आहे याचा विचार त्यांनी कधीच केला नाही. वेळ पडल्यास चिखल तुडवणं, दगड हलवणं यासारखी मजुराची कामं देखील त्यांनी केली. आणि त्याप्रमाणे त्याला वाटेल त्या त्याचप्रमाणे वाटेल त्याला वाटेल त्यावेळी वाटेल त्या ठिकाणी त्यांना भेटण्याची मोकळीक होती. त्यांना स्वतःचं खाजगी जीवन तर मुळीच नव्हतं. या साधेपणामुळे अगदी सर्व लोकांना ते फार जवळचे वाटायचे. महाराजांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची लीनता. कोणत्याही दर्जाचा मनुष्य त्यांच्याजवळ गेला ना तरी त्यांच्याशी ते अत्यंत लीनतेने वागायचे. किंबहुना आपल्या बहुतेक सर्व विरोधकांना महाराजांनी आपल्या लीनतेने जिंकलं असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या बोलण्या चालण्यामध्ये उद्धटपणाचा लवलेश देखील सापडत नसे. मोठेपणा, वैभव, ऐश्वर्य आणि लीनता यांचा संगम जगात आढळणं कठीण जातं, पण हा सुरेख संगम त्यांच्या ठिकाणी पूर्णपणे आढळतो. अगदी सामान्य योग्यतेचे महंत गोंदवल्याला जरी आले ना तरी महाराज त्यांना बरोबरीच्या नात्याने वागवायचे. आणि कोणीही वयाने म्हातारा मनुष्य आला तर ते त्याला फार मान द्यायचे. संन्यासी लोकांना ते साष्टांग नमस्कार घालायचे. त्यांचे एक शिष्य पुढे संन्यासी बनले. त्यांना पत्र लिहिताना महाराजांनी आरंभ असा केला, स्वामींस साष्टांग नमस्कार आणि भागवतास आशीर्वाद. आपला अभिमान नष्ट करायला लीनतेसारखं साधन नाही, म्हणून भगवंताच्या नामाला लीनतेची जोड द्यावी असं ते वारंवार सांगायचे.
महाराजांचा तिसरा विशेष गुण म्हणजे सहनशीलता. त्यांना आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या दिव्यातून जावं लागलं. निंदा, तुच्छता, अवहेलना, अपमान, आघात अशा गोष्टी तर त्यांच्या नित्याच्या अनुभवाच्याच बनल्या होत्या. पण चुकून देखील त्यांनी आपल्या शांत वृत्तीचा भंग होऊ नाही दिला. इतकंच नव्हे तर स्वतःची निंदा करणाऱ्यांचीही त्यांनी आपण कधीच निंदा केली नाही. स्वतःला तुच्छ करणाऱ्यांना कधी तुच्छ केलं नाही. स्वतःचा उघड उघड अपमान करणाऱ्यांचा कधीच अपमान केला नाही आणि स्वतःवर संकट ढकलणाऱ्यांवर उलट त्यांनी कधी आघात केला नाही. अनेक मार्गांनी आपल्याशी विरोध करणाऱ्या लोकांचा त्यांनी उद्धारच केला, त्यांच्या उद्धाराची त्यांनी चिंताच वाहिली. एडिसन म्हणतो की प्रत्येक थोर पुरुषाला आपल्या थोरपणाबद्दल निंदारूपी कर जगाला द्यावाच लागतो. निंदक हे भुंकणारे कुत्रे असतात असं डॉक्टर जॉन्सन म्हणतो. पण स्वार्थाने केलेली निंदा विसरून त्या निंदकाचं लक्ष भगवंताकडे कसं लागेल याचाच प्रयत्न करणाऱ्या श्री महाराजांची शह सहनशीलता किती म्हणून वर्णन करावी. लोकांकडून येणारा मान जितक्या सहजरीतीने त्यांनी गिळला तितक्याच सहजतेने लोकांकडून येणारा अपमानही त्यांनी गिळला आणि दोघांनाही सारख्याच आपलेपणाने भगवंताच्या नामाचं महत्त्व ते जन्मभर सांगत राहिले. श्री महाराजांचा चौथा विशेष गुण म्हणजे निरलसता. सकाळी उठल्यापासून रात्री निजेपर्यंत सारखं त्यांचं काम चालू असे. आळशी मनुष्य त्यांना कधी आवडला नाही. आळसाने आयुष्य फुकट जातं, प्रपंचाची नासाडी होते, मग परमार्थ नाहीसा होईल हे काय सांगायला पाहिजे. आळस, दैन्यपणा आणि कष्टीपणा या तीन करंटेपणाच्या खुणा आहेत. त्यांच्यापासून माणसांनी दूर राहावं असं ते नेहमी सांगायचे. श्री महाराजांनी आपला देह अगदी खऱ्या अर्थाने पुष्कळ झिजवला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं इतक्या लोकांशी बोलण्याचं भ्र श्रम पाहिले तरी आपल्याला अचंबा वाटेल. नेहमी प्रसन्न राहून ते सारखे हालचाल करायचे. त्यामुळे ते जिथे जात तिथे उत्साहाचं वातावरण निर्माण व्हायचं आणि मंडळींना स्वतःच्या दुःखाचा विसर पडायचा. श्री महाराजांचा पाचवा विशेष गुण म्हणजे संतोष. व्यावहारिकदृष्ट्या त्यांनी प्रयत्नाला मोठं स्थान दिलं, पण आपल्याला जितका प्रयत्न करणं शक्य आहे तितका केल्यानंतर जे फळ मिळेल त्यात अत्यंत समाधान मानायला त्यांनी शिकवलं. त्यांच्या मनाला काळजी कधीच शिवली नाही आणि रामाने ज्या परिस्थितीत त्यांना ठेवलं त्यामध्ये समाधान मानल्या वाचून ते कधी राहिले नाहीत.
त्यांच्या ज्ञानाच्या, भक्तीच्या मानाने पाहता त्यांना भेटलेले बहुसंख्य लोक फारच अनधिकारी होते. पण आपल्याकडे येणारा मनुष्य भगवंताच्या इच्छेनेच येतो ही त्यांची खात्री असल्याने त्यांनी त्याबद्दल कधीही उपेक्षा किंवा तुच्छता दाखवली नाही. इतकंच नाही तर आपल्या माणसांचं ते फार कौतुक करायचे. श्री महाराजांचा सहावा गुण म्हणजे आर्जव. ऐकणारा मनुष्य आपल्या सांगा सांगण्याला विशेष महत्त्व देत नाही हे स्पष्ट दिसत असून सुद्धा त्याच्या हिताची गोष्ट ते त्याला अगदी जीव तोडून सांगायचे. एखादं हट्टी मूल बरं वागावं ना म्हणून त्याची आई कशी त्याच्या मर्जीनी वागते, त्याच्याशी गोडगोड बोलते, त्याचप्रमाणे लोकांनी भगवंताचं नाम आवडीने घ्यावं म्हणून महाराज लोकांना पदरचं खायला घालायचे, त्यांच्या प्रपंचातल्या अडचणी सोसायचे, त्यांच्याशी गोड गोड बोलायचे. अगदी अडाणी मनुष्य जरी असला ना तरी त्याच्याशी मोठ्या लीनतेने आर्जवानी बोलून ते त्याला नाम घ्यायला सांगायचे. इतकंच नव्हे तर अनेक वेळा सांगून सुद्धा तो माणूस ऐकत नाही, त्यालाच पुन्हा सांगण्याचा प्रसंग जर आला तरी सुद्धा ते अत्यंत आर्जवानी बोलायचे. श्री महाराजांचा सातवा गुण म्हणजे जनप्रियत्व. कोणत्याही कोणाच्याही अंतःकरणाला धक्का पोहोचेल असं न वागणं, न बोलणं हे तर त्यांचं व्रतच होतं. प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा वास्तव्य करून आहे ही गोष्ट जर खरी असेल तर अंतःकरण दुखवणं म्हणजे भगवंताला दुखवण्यासारखंच आहे असं ते वारंवार सांगायचे. कोणीही कसाही असो, महाराजांनी त्याला जोडला पण कधी तोडला नाही. कोणीही कसाही असो, महाराजांनी त्याला जोडला पण कधीच तोडला नाही. ते जिथे गेले तिथे लोकांना हवेसे हवेसे वाटले. इतकंच नाही तर गाव सोडून ते परत निघाले ना म्हणजे गावातली मंडळी डोळ्यातून पाणी आल्याशिवाय कधी राहिले नाही. अशा प्रकारचं जनप्रियत्व यावं म्हणून त्यांनी प्रत्येकाला जे हवे होतं ते दिलं असं नाही बरं, पण जो जो मनुष्य त्यांना भेटला त्याच्यावर त्यांनी आईसारखं प्रेम केलं आणि ह्या स्वच्छ निष्कपट प्रेमामुळे त्यांना भेटणाऱ्या माणसाचा जीव शांत आणि तृप्त व्हायचा आणि म्हणून तो त्यांच्या सानिध्याचा भुकेला बनायचा. महाराजांचा आठवा विशेष गुण म्हणजे कोणतीही गोष्ट अगदी मनापासून करणं. जी कृती ते करायला घेत त्यामध्ये आपलं सर्वस्व, आपलं सर्व मन घालण्याची युक्ती त्यांच्यापाशी असायची.
ते जेवायला बसले तर अगदी मनापासून जेवायचे, खेळायला लागले तर अगदी मनापासून खेळायचे, भांडायला लागले तर अगदी मनापासून भांडायचे आणि बोलायला बसले तर अगदी मनापासून बोलायचे. कोणतीही गोष्ट थोडीच करावी पण ती अगदी मनापासून करावी असं त्यांचं नेहमी सांगणं असायचं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसं तरी माळ ओढीत बसून पुष्कळ जप करण्यापेक्षा पाचच मिनिटं भगवंतासमोर बसा, पण जीव ओतून घेतलेलं नाम त्यांना जास्त आवडायचं. पुष्कळ जप करू नये असा त्याचा अर्थ नव्हे बरं का. जप पुष्कळ करावा, पण जपाच्या नुसत्या संख्येला महत्त्व न देता जप करताना असणाऱ्या वृत्तीला महत्त्व द्यावं असं त्यांना वाटायचं. कोणतीही गोष्ट मनापासून करणं याचाच अर्थ असा की त्या गोष्टीमध्ये मन एकाग्र करणं. असं मन एकाग्र होऊ लागलं ना की स्वतःचा विसर पडू लागतो. भगवंताचं नाम मनापासून घेत असताना आपल्याला आपला विसर पडू लागला म्हणजे भगवंताचं प्रेम यायला वेळ लागत नाही. महाराजांचा नववा विशेष असा गुण की झाल्या गेल्याचा विसर आणि पुढच्याचा विचार, हा नववा गुण. त्यांच्या स्वभावाचा एक मोठा विशेषच हा गुण होता की जी गोष्ट होऊन गेली ना तिच्याबद्दल विनाकारण चर्वित चर्वण करीत बसण्यापेक्षा पुढे जावं, पुढे काय करावं याचा विचार करणं त्यांना आवडायचं. एखाद्या माणसाच्या हातून पापकर्म जर घडलं आणि जर तो दर्शनाला आला तर ते त्याला सांगायचे, अरे खरं म्हटलं म्हणजे तुझ्या हातून हे कर्म घडायला नको होतं बरं, पण ते घडलं, पण आता हे घडूनच गेलं ना, मग त्याची आठवण नको करत बसू. आज रामाच्या पायावर हात ठेवून शपथ घे आणि पुन्हा ते कर्म न करण्याचा निश्चय कर. यापुढे चांगला वागशील तर पूर्वी घडलेल्या पापांची जबाबदारी माझ्याकडे लागली. अशी त्यांची वृत्ती असल्यामुळे ज्याच्या हातून पाप घडलं असेल ना त्या माणसाला आपलं पाप त्यांच्यापुढे ओकायला संकोच वाटत नसे. चुकून एखाद्याच्या हातून पाप पुन्हा घडलं तर रामनामाचा जप, विष्णू सहस्त्रनामाचे पाठ आणि रामहृदयाच्या आवृत्त्या या त्यांच्या ठरलेल्या शिक्षा होत्या. पण या शिक्षा भोगून माणसं सुधारत नाही हेही खरं. दुष्ट माणसाची दुष्ट बुद्धीशी बुद्धी नाहीशी होणं हीच त्याला खरी शिक्षा आहे असं ते नेहमी म्हणायचे. आणि त्या धोरणानेच पापी माणसाशी त्यांचं वागणं होत असे. इतक्या उदार आणि सहानुभूतीच्या धोरणाचा परिणाम होऊन जगाने त्याज्य ठरवलेली माणसं श्री महाराजांना पूर्णपणे वश होत असत आणि त्यांच्यामध्ये सुधारणा आणि प्रगती घडून येत असायची. शिक्षेने मनुष्याचा हृदय पालट झाला पाहिजे हे तत्व त्यांनी व्यवहारात आणून दाखवलं. श्रीराम समर्थ. श्रीराम.